माझं नाव बाळासाहेब श्रीपती गायकवाड, मी सिव्हिल इंजिनियर आहे. आमदारवाडी गावाचं नाव आहे. गावची लोकसंख्या 1000-1200 आहे. 2 वर्ष झाली सोलर सिस्टीम करायला पाहिजे असं वाटत होतं. लाईटचा खर्च वगैरे जास्त येत होता आणि आपल्या लाईटचे पैसे वाचतील, शासनाची सबसिडी मिळेल असं ते धोरण असल्यामुळं ते निर्णय घेतला. स्वयंऊर्जेचं मार्केटमध्ये त्याने केलेली कामं बघितली, क्वालिटी आणि रेट या दोन्ही तिन्ही गोष्टी चांगल्या वाटल्या. त्यांच्या 2-4 टीम असल्यामुळे त्यांनी वेगवेगळ्या लोकांनी येऊन त्यांच्या त्या पद्धतीने आपलं काम वेळेत त्यांनी चांगल्या प्रकारे केलं पूर्ण. 2 किलोवॅटची बसवले सोलर आम्ही सोलर सिस्टम, लाईट जनरेशन वगैरे चांगलं होते. आता बिल येते 130 रुपये. चांगल्या क्वालिटीचं काम आणि लोकांचं समाधान अशा गोष्टी स्वयंऊर्जेकडनं लोकांच्या होतील. आपल्या आमच्या ठिकाणी तो बसवले, तिने काम चांगलं केले, तुम्ही यांच्याकडनं करा असं आपण त्यांना प्रेफर करू शकतो.